नमस्कार, मी डॉक्टर नरेश शंकरराव रायेवार, सिडको भागात मागील चाळीस वर्षापासून वैद्यकीय व्यवसाय व समाजसेवा कर करतो. CIDCO city industrial development corporation, जे की सिडकोची जी वस्ती आहे, सिडकोला लागत असलेले इंडस्ट्रियल एरिया आहे, माननीय श्रद्धेय श्री शंकरराव चव्हाण साहेब यांच्या संकल्पनेतून ही वसाहत स्थापन झालेली आहे. त्यांचा मेन उद्देश असा होता की जी इंडस्ट्रियल एरियामध्ये कामगार लोक आहेत त्या कामगार लोकांसाठी वस्ती व्हावी आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी सिडकोनी सिडकोची स्थापना झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे की ज्यावेळेस हे सुरू करत असताना जी इंडस्ट्रियल एरिया होता त्या इंडस्ट्रियल एरियावर इथली आर्थिक व्यवस्था अवलंबून राहायची. या ठिकाणी मोठी अशी दोन कारखाने टेस्कॉम होती, ते सिप्टा होते की तिथे साधारण चार ते पाच हजार कामगार लोक काम करत होती, पण आता ती कारखाने बंद झालेले आहे. साधारण नव्वद टक्केच्या जवळपास कारखाने बंद आहे. त्या दुसरे म्हणजे सिडको ज्यावेळेस सिडको भागाकडे होता, सिडकोची जे नागरी सुविधा होत्या सिडको प्रशासनाकडनं सी होत होत्या, पण काही राजकीय इच्छाशक्तीमुळे म्हणा सिडको हे सिडको वाघाळा नगरपालिका आणि त्यानंतर वाघाळा महानगरपालिकेमध्ये हस्तांतर झालेलं आहे. सिडकोच्या काही खूप मोठ्या गोष्टी होत्या जी की ज शुद्ध जलपाणी वगैरे, तर शुद्ध जलकुंभ, तर या ठिकाणी महत्त्वाची महानगरपालिकेने माननीय श्री अशोकराव चव्हाण साहेब असो, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा असो, माजी आमदार हेमंत पाटील असो आणि माजी आमदार उंबरडे साहेब असो, यांच्या निधीतून या भागामध्ये बऱ्यापैकी चांगला विकसित विकास झालेला आहे. जवळपास आज धावून इथे चाळीस लक्ष लिटरचं एक जलकुंभ, शुद्ध पाण्याचं जलकुंभ झालेलं आहे की ज्याचं म्हणजे पुढील जरी वस्ती जरी वाढली तर तीस चाळीस वर्षापर्यंतच्या वाढलेल्या वस्तीचं पण नियोजन नगरपालिकेने इथल्या माजी नगरसेवकांच्या आणि याच्या केलेले आहे. रस्त्यांचे पण प्रश्न चांगल्या पद्धतीने झालेले आहेत. काही भागामध्ये अडच आहे थोड्याफार अडचणी, नाली न काढल्यामुळे रस्त्यावरच पाणी वाहतं व तर ती एक मोठी समस्या आहे. आणि काही भागातले रस्ते जसं की सिडको स्मशानभूमीच्या समोरचा रस्ता हा अजूनही नादुरुस्त आहे, तर त्या पद्धतीने रस्त्यावरील पथदिवे अजूनही त्या पद्धतीने चालू नाही आहे, तर पथदिवे असणं आवश्यक आहे जेणेकरून बऱ्याचशा गोष्टी गुन्हेगारीच्या टाळल्या जातात. सी सी टी व्ही हे महत्त्वाचा प्रश्न आहे. महानगरपालिकेतर्फे सी सी टी व्ही हे मला वाटते आंबेडकर चौक ते हडकोच्या शिवाजी चौकापर्यंत म्हणजे पूर्ण एरियामध्ये कव्हर व्हावे अशा पद्धती महानगरपालिकेने सी सी टी व्ही लावावी, जेणेकरून गुन्हेगारीवर म्हणजे आळा बसू शकते. हे महत्त्वाचे विषय आहे. तसंच पूर्वी सिडको भागामध्ये साई मंगल कार्यालय असं म्हणजे एक चांगलं मंगल कार्यालय होतं, ज्या ठिकाणी की गरीब गोरगरीब लोकांचे विवाह विवाह होत होते आणि नाममात्र अशी शुल्क तिथे आकारले जात होते, पण बऱ्याच वर्षापासून ते बंद आहे. अशा पद्धतीचं एखादं मंगल कार्यालय जर या भागात राहिलं, इथली जी गरीब जनता आहे किंवा इथल्या लोकांना त्याचा भाग होईल. तर मला या बाबतीत प्रकर्षाने सांगायचं आहे की मंगल कार्यालय असो, सांस्कृतिक सभागृह असो आणि चांगलं एक गार्डन या भागात बगीचा व्हावा असं वाटते. या म्हणजे या भागातल्या उणीव आहेत. परवाच एकशे वीस भागात श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान म्हणून विकसित म्हणजे या उद्यानामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास व्हावा अशी अपेक्षा आहे, जेणेकरून लहान मुले असो या भागातले ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी जाऊ शकतील. आणि उद्यानाच्या सोबत लायब्ररीचा एक विषय आहे. लायब्ररी आहे, चांगल्या पद्धतीची आहे सोसायटीमध्ये. अजूनही त्या ठिकाणी कारण इथली जर लोकसंख्या पाहिली तर विद्यार्थ्यांची भरपूर आहे आणि हा भाग नांदेडपासून थोडा दूर असल्यामुळे अभ्यासिकासुद्धा महा वाढ अधिक असल्या तर अजून चांगल्या असतील. हे सांगत असताना सिडको भागातील प्रश्न सांगत असताना या भागात मोंढा, सिडकोला लागून मोंढा हा भाग आहे. मोंढ्याचे बरीचसे अडचणी आहेत. तर त्यांच्या भागात सध्या तर रस्ते आणि लाईट हा तर महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. आणि ज्या उद्देशाने मोंढ्याला आपण जागा दिली आणि मोंढा डेव्हलप व्हावा असं वाटत होतं, जसं सिडको भागामध्ये एम I D सीमुळे इथली आर्थिक रेलचेल वाढली असती, तसं मोंढा जर झाला असता तर आपल्या भागातली चांगल्या पद्धतीची रे आर्थिक रेलचेल वाढली असती. पण तो मोंढाही विकसित नाही झालेला आहे. त्यांची एक कृती समिती आहे, त्या कृती समितीसोबत एकदा माननीय अशोकराव चव्हाण साहेबांसोबत गेलो होतो, त्यांच्या अडचणी त्यांनी सांगितल्या आणि ते बऱ्यापैकी पद्धतीने हस्तांतराचा प्रश्न असो, सिडकोच्या घराचा हस्तांतराचा प्रश्न असतो, माननीय चव्हाण साहेबांच्या पुढाकाराने या ठिकाणी एक समिती नेमण्यात आली आणि त्या समितीचे तून जो काही चांगला निर्णय येईल तो निर्णय म्हणजे इथल्या लोकांसाठी फायदेशीर राहील. यासाठी सिडकोतील बरेच लोकांनी चळवळ केलेली आहे, प्रयत्न केलेले आहे. त्या दुसरं एक सांगायचं म्हणजे की या भागात ज्येष्ठ नागरिकांचं एक सभागृह आहे, पण सभागृहासोबत त्याला एक सुरक्षित कंपाऊंड वॉल, सुरक्षित भिंत, त्याप्रमाणे आतल्या असं पाण्याची व्यवस्था जर झाली तर खूप चांगलं आहे. सिडको समस्या भरपूर आहे, पण ह्या प्रामुख्याने वाटते की जसं सभागृह आहे आणि महत्त्वाचं म्हणजे क्रीडा संकुलन. यावेळेस क्रीडा संकुलन मा काम पूर्णपणे झालेलं नाही असं वाटतं की किंवा इथला त्या पद्धतीने जसे क्रीडा संकुलनमध्ये महत्त्वाचं म्हणजे इंडोर गेम्स झाले, स्विमिंग टँक झाले, आणि जर असेल तर इथल्या मुलं विद्यार्थी इथल्या इथेच चांगले गेम्स करू करू शकतील, खेळतील. जसं नांदेड शहर जसं विकसित झाल्यासारखं वाटतं त्या पद्धतीने विकसित झाला नाही तर नुकतेच निवडून आले आमदार बोंढारकर साहेब यांच्या पुढाकाराने पूर्ण होतील अशी मला अपेक्षा वाटते. आणि या ठिकाणी खरं म्हणजे तर सर्व धर्मातील लोकच अतिशय चांगल्या पद्धतीने एकत्र राहतात. सगळ्या धार्मिक असो की कुठली सर्व समाजाची जयंती असो, एक चांगल्या पद्धतीने इथली लोक म्हणजे करत असतात, म्हणजे उत्सव उत्सव करत असतात. त्यामुळे इथली जनता ही अतिशय शांतप्रिय आहे. फक्त या विकास कार्यक्र कार्यासाठी येथील जनतेने त्याप्रमाणे इथल्या सगळ्या राजकीय लोकांनी एकत्र येऊन विकास विकास काम घडवून आणण्यासाठी महानगरपालिका असो किंवा विधानसभा म्हणजे आमदार सोबत आमदार साहेबांसोबत काम करून इथले विकास कामं करून घ्यावे अशी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.